मोठी सून आहेच की मोलकरीणसारखं राबायला. वाईट काय काम सांगितलं आमच्या सटवीला का आला आमच्या थेरडीला तिचा पुळका.
हे बघ रमा, हळदी कुंकूची तयारी जोमानं होऊ दे. सगळी यादी तयार कर. येणाऱ्या बायका, त्यांचा मानपान काय समजत नसेल तर श्यामाला विचार, तिला घे मदतीला.
ठीक आहे सासूबाई, करते मी सगळं मॅनेज, काळजी करू नका.
वा सासूबाई, मी किती आहे म्हटलं असून सगळं काही नवीन सुनेवर सोपवता येते. मी पण करत होते की आतापर्यंत काय कमी पडलंय का कुठं? आणि आता ती फक्त कोपरा राबला म्हणून सुद्धा हिच्या.
यात काय झोमण्यासारखं? बघा सासूबाई, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, सगळ्या कामाची जबाबदारी मला दिला म्हटल्यावर तिला मिरच्या झोमल्याशिवाय राहणार नाही.
काय ग शाबे, काय झालंय तुला? उठसुटीच्या मागे लागलेली असते. नवीन माणूस आहे, जरा सांभाळून घे की.
म्हणजे मी काय भांड्याला उठते होय? मला काय एवढी ताकद नाही हिच्या नादाला लागायची. सांगा तिला, करू दे सगळं, तिच्याच कडे घेत जा सगळं. मी काय सगळ्यांची उपरी काना बघून आली आणि तिकडे होऊन गेली.
बघा बघा, येऊन 4 महिने नाही झाले तेव्हा झाली ती गिरकी सुरू. हा, पण मी पण पाटलांची पोर आहे, द्यावी तुला माझा इंगा.
तुझा हिरा बघायला मी काय हातावर घेऊन लटकणार आहे भवाने?
ए, तोंडाला घाल.
ए, तुमच्या दोघींचा थोबाड बंद करा आणि चालते हो इथून.
मी म्हटलं होतं ना तुम्हाला, ही अवदसा घरी आल्यापासून घराचं वाटोळं होत चाललंय. आजपासून वाटले माझ्या ती.
काय झालंय काय तुला नेमकं?
मला काय होतं, याचीच वाट बघत असाल तुम्ही. मी गेले की दुसरी आणायला मोकळे तुम्ही.
जशी तुझी इच्छा. शेवटी नशिबात असेल तर हे पण होईल.
माझा जीव गुदमरतो या घरात. मोलकरीसारखं राबून राबून कोणाला काहीच किंमत उरली नाही, अगदी तुम्हाला पण उरली नाही. आणि आता मध्ये सुचतंय बोलायला.
अगं श्यामे, अगं श्यामे, घर म्हटलं की थोडं कमी जास्त आलंच. नवीन माणूस आहे, सांभाळून घे जरा.
हे ते काय नाही, या घरात व्यवस्थित चालणार असेल तर आपण दोघं वाहिलं मेले बरं, आपल्या पुरतं आपण, बरोबर ना?
काय बोलतेस काय तू? कळतंय काय तुला?
बरोबरच बोलते मी, काय चुकीचं बोलले का कुठे?
हात जोडतो बाई मी तुझ्या पुढे, पण तुझं थोबाड बंद ठेव.
आता काय झालं? अजून काय बोलायचं बाकी आहे का?
मी तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
अय्या, बायकोसाठी तुम्ही एवढं करता, मला तर माहीतच नव्हतं. Thank you. हा.
अहो या लवकर. तुम्हाला माहितीये, आज पुन्हा तिने वाद घातला.
का आता काय झालं?
अहो, हळदी कुंकूच्या तयारीवरून आई मला समजवत होत्या, पण तिला बघवलं नाही ते. सगळ्याचा टेंबा हिलाच मिरवायचा असतो.
अगं रमा, झालं असेल थोडे मागे पुढे. वहिनी या घरची मोठी सून आहे, तिला पण वाटणारच ना.
हा हा, आला मोठ्या वहिनींचा पुळका.
मीच आहे म्हणून दिवस काढले, दुसरे असते तर गेले असते सोडून. तोंड बघा.
अगं काय झालं एवढा बाकीच्या जरा माझ्यावर का काढतेस?
ते मला माहित नाही, मला वाटणी पाहिजे म्हणजे पाहिजे.
बस कर बोलीस तेवढी. लोक काय म्हणतील, 4 महिने लग्नाला झाले नाही त्यावर झाले यांच्या वाटण्या.
म्हणजे तुम्हाला माझ्यापेक्षा लोकांची जास्त काळजी वाटते.
अगं रमा, आता नको ग, योग्य वेळ आली की बघू पुढचं पुढे. तू नको जास्त टेन्शन घेऊ.
अगे श्यामे, अगे श्यामे, अगे श्यामे,
एवढी नटून थटून.
एवढं पब्लिक आहे ना, ढकललं तर त्यांच्या मांडीवर जाऊन बसेल.
नाही येणार, नाही येणार,
नाही ती माझा घो येऊन मला घरात ठेवणार नाही, माहितीये काय तुला?
होय काय, एवढा गं तुझा हाय?
मग काय, मग एवढं प्रेम आहे माझ्यावर त्याचं.
खरं? बाप रे. काय ग, काल तुझ्या घरी भांडणाचा खूप आवाज येत होता.
अगं काय सांगू तुला, मी ती अवदस आले ना, ती सगळं. अगं तीच ग, माझी जाव ग.
तीच ना ती रमा ना?
होय होय, ती आल्यापासून घराचं वाटोळ होत चाललंय.
तिथे तिथे आतल्या आडीने नाही आपलं बाई जास्त वाचन नाही तिच्याशी.
आहेच तशी मेली, आत एक आणि बाहेर एक, दाखवण्यापुरतं करते सगळं.
होय काय, मला वाटलं असंच बोलते की काय.
अगं नाही नाही,
अगं जास्त जास्त बोलू बिलू नको तिला, तुझ्या पुरतच बघ.
आता घराची वाटणीच करते बघ, म्हणजे की तिच्याशी कोणताही संबंधच उरणार नाही ना.
अगं ती मला वरची केरशेची दीक्षा पेंडल ना गं ती.
अगं काय सांगत होती?
ओळखला का पब्लिक तुम्ही त्याला, दीक्षा पेंडलला? ती सांगत होती मला, तुझ्या जाऊबाईकडे म्हणे त्या आळीतल्या मांत्रिकाचा प्रभाव आहे, म्हणूनच ती काय सहज आपल्याला एखाद्या बाजून सहज फिरू शकते.
तरीच मला काहीतरी वाटलं होतं, काय ना काय गडबड आहे. उगाच आमची थेरडी तिच्या बाजून गेली नसती. ती आल्यापासून अगदी काबीजच केलं आहे.
होय काय? कुणी कुणी? तुझ्या जाऊबाईने?
हो तर.
तीच ना ती अशी लिंबू फिरवते ती?
अगं हो, तीच ती.
खरंच बाई, जास्त तोंडाला लागत लावू नको तिच्या, तुझ्यापुरतच बघ.
हो ग बाई.
तिला बोलू बिलू नको, मी सांगितलंय की तुझ्या भांडणात मला नको आणू, नाही तर मेली म्हातारडी येईल माझ्या कानात भांडायला.
बरं बरं, मी आहे ना, मी सांभाळते सगळं.
चल बाई, माझी सासू मुली काय माहितीये काय?
काय?
नको बाई, जाते सासू मुली.
अगं सांग आता.
सांगू? सासू मुली काय माहितीये काय?
पाण्याला गेली ती
पडली की काय मेली?
जा जा, नाही तर तुझी सासू येऊन माझ्या दारी माझ्या सासूजवळ बोंबा मारायला सुरुवात करेल.
नाही ग, तुझ्यासारखी भांडणारी सासू नाही माझी, प्रेमळ आहे.
असू दे असू दे, माझी सासू मला प्रिय, बस ना.
चल बाई.
अरे रमा,
काय ग?
एक विचारू का?
बोलून तर बघ.
खरं का?
अरे विचार की.
काल पुन्हा चुकली वाटते तुमची.
होय ग, हळदी कुंकूच्या तयारीवरून आई मला समजून होत्या, पण तिला बघवलं नाही. ते सगळ्या कामाचा ठेका हिलाच मिरवायचा असतो.
थोरली सून ना, मग तू कुठं पण गेला तर फुटणारच तुझ्या पोटात.
जास्त दिवस टिकून नाही देणार मी तिला.
तर तुझ्या तुला करणं बंद कर. आधीच सांगते, तुझ्या नवऱ्याचं शिक्षण मी केलं.
हे माताजी, काय सांगतेस काय तू? बघते ना तर वाटणीच करायला लावते बघ आता.
मला तुमच्या भांडणात आणू नको, नाहीतर माझ्या सासूची बोंबलं.
ठीक आहे, बघते मी सगळं. सासूबाई, ओ सासूबाई, वहिनी, ओ वहिनी, या लवकर, थोडं बोलायचंय.
काय गं भटक भवाने, कुठं आग लागली की काय? एवढं बोंबलत सुटलेस ती.
काय गं रमा, कशाला एवढे हाका मारते?
अहो आई, ही बाया सांगत फिरते की माझ्या नवऱ्याचं शिक्षण हिनं केलंय म्हणून.
बरोबरच बोलत असतील लोक. लोकांनी पण ते बघितलंय ना. अरे काय काय भटक भवाने, तुला तिला सांगितलं आणि तिला नाही का घेऊन यायचं इथं माझ्यासमोर?
काय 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 सामे, काय सांगतेस तू लोकांना? दोन्ही पोरांना लहानाचं मोठं केलं त्यांच्या बापानं, आणि आज तुमच्यामुळं हा दिवस बघायला लागलाय मला.
अहो सासूबाई, तुम्हाला नाही माहीत या भवानीचे धंदे. ही त्या आळीतल्या मांत्रिकाकडे जाऊन तुम्हाला पण काढीत केलं नाही हिनं.
श्यामे, हे काय सांगतेस तू?
बया बया, आता तर कहरच, नको मला असला सासूरवास.
असंच चालणार असेल तर मला पण आता वाटणीच हवी.
आलीस ना मुद्द्यावर, मला पण तेच पाहिजे. मला पण हौस नाही तुझ्या संग.
श्याम, राम, दोघे पण बाहेर या.
काय ग आई, काय झालं?
का बोलवलं आई?
या दोघींना वाटण्या हव्यात घराच्या, तुमचं काय म्हणणं आहे?
मला ना कंटाळा आलाय या रोजच्या कटकटी. आता तूच निर्णय घे यावर.
नाहीतर काय, रोज घरी यावं तर हे नेहमीच चालू आहे. त्यापेक्षा होऊ दे वाटण्या. असे किती दिवस ढकलणार?
काय चाललंय काय तुमचं? या भावांना का भांडताय?
अगं वाटण्या हव्यात यांना.
काय वाटण्या? मग मलाही माझा हिस्सा हवा.
तुला कशाला आता तुझा हिस्सा हवा? तू जाशील तुझ्या सासरी.
थांब बाई, बोलू दे मला.
दादा, होऊ दे चार वाटण्या, दोन तुम्हा दोघांच्या, एक आईची आणि एक माझी. मलाही माझा हिस्सा हवा. कायदा सुद्धा मुलीला बापाच्या संपत्तीत मुला इतका वाटा देतो, हो की नाही?
हो, ते आम्हाला पण माहिती आहे. पण एकदा मुलीचं लग्न झालं की मुलीला माहेर पण संपलं, हे पण माहित असेल ना?
पण तुम्ही आईची काळजी घ्याल ना? ते काही मला शक्य होणार नाही. आई तुमच्या तिघांची आहे, आम्ही एकट्याने का सांभाळायचं म्हणून?
इतर कोणी सांभाळणार नसेल तर मी पण नाही सांभाळणार.
माझी काळजी करू नका, माझं मी बघेन.
काय एवढा लहानाचा मोठा केलंस आणि म्हातारपणी अशी वेळ ओढवून घेतली स्वतःवर.
माझं कर्तव्य होतं ते मी केलं. तुझ्या सासरी पण नाही येणार मी. उद्या उद्या त्यांना घराच्या वाटण्या करून देते आणि दुपारच्या गाडीने निघेन मी इथून. मिळेल तिथे राहीन, घरकाम करीन, पण परत या वाटणीच्या घरात येणार नाही. जाताना तुझा बाप सांगून गेला होता की घराचे भाग पडून देऊ नकोस, पण मी कमी पडले.
सॉरी आई.
आई, चुकलं आमचं. आम्ही ही वेळ येऊन द्यायला नको हवी होती.
आई, माफ कर आम्हाला.
जिथे आईच नसेल तिथे हे घर काय करायचे आम्हाला वाटणी करून?
आम्ही घेऊ समजून एकमेकांना.
आई.
सासूबाई, चुकलं आमचं. ह्या लोकांच्या सांगण्यावरून आम्ही घर तोडायला निघालो. पण आता आम्हाला आमची चूक कळाली आहे.
आम्ही घराची वाटणी करण्याऐवजी जबाबदारी वाटून घेऊ, म्हणजे अशी वेळच येणार नाही.
मंडळी, काल बदलला, शिक्षण आलं, आपण सारे साक्षर झालो.
कष्टाविना मिळणारा पैसा, संपत्ती हे सर्व नाती तोडायला कारणीभूत असतात.
मोठे कुटुंब सुखी कुटुंब हा बदल या नवीन वर्षात घडवूया.
आपली घरं, आपली माणसं आपणच जोडूया. गैरसमज असतील तर दूर करूया.
नवीन वर्षात तुम्हाला व तुमच्या परिवाराला परिवाराचे आरोग्य सदृढ जावो हीच विनंती.
सर्व काही मागे टाकून नव्या वर्षाचा संकल्प करूया.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.